नमस्कार, Maharashtra Live one मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. मुंबई पुणे हायवे लगत पुण्याच्या दिशेने जाणाऱ्या रोडवर हॉटेल शीतल समोर वडगाव मावळ या ठिकाणी ईरटीका गाडीला सायंकाळी सव्वा सहाच्या सुमारास अचानक आग लागली व क्षणार्धात या आगीने रौद्ररूप धारण केले. या आगीत ईरटीका कार जळून राख झाली. ही कार बारामतीची असल्याची माहिती मिळत आहे. मुंबईच्या दिशेने पुण्याकडे जात असताना सायंकाळी सव्वा सहाच्या सुमारास गाडीने पेट घेतला, परंतु प्रसंगावधान राखून कारमधील प्रवासी उतरल्याने मोठा अनर्थ टळला. घटनेची माहिती मिळताच तळेगाव, वडगाव, एम I D C अग्निशमन दलाचे बंब घटनास्थळी दाखल झाले. त्याचबरोबर वन्यजीव रक्षक मावळ संस्थेचे जिगर सोलंकी, शत्रुघ्न रासनकर, सर्जेस पाटील, मयूर चौधरी, भास्कर माळी यांनी घटनास्थळी दाखल होऊन तीनही बंबांच्या सहाय्याने आग आटोक्यात आणली. I R B कंपनीची अँब्युलन्सही घटनास्थळी दाखल झाली होती. या बर्निंग कारचा थरार पाहण्यासाठी झालेल्या गर्दीमुळे काही काळ वाहतूक कोंडी झाली होती. पोलिसांनी अथक परिश्रमाने वाहतूक सुरळीत केली आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.